इंद्रायणीचं पसायदान. सोळा फेब्रुवारी, पानिपतानंतर. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक प्रवीण सोनटक्के. सत्याचा विजय होत असतो हे सत्य आहे, पण प्रत्येक वेळी सत्यच जिंकतं असं नाही, जिंकतं ते सत्यच असतं असंही नाही. असत्य मार्गांनी सत्यावर कुरघोडी करत असत्य अनेकदा जिंकलं हा सत्य इतिहास आहे. असत्याचं जिंकणं हा तात्विक अर्थानं असत्याचा जय आणि सत्याचा पराजय नसतो हे जरी खरं असलं तरी लौकिक अर्थानं असत्याच्या जिंकण्याला नको तितका अर्थ प्राप्त झालेला असतो आणि हा अर्थच जनमानसाचा कब्जा घेत असतो. ह्या कब्जात अडकलेल्या जनमानसाला पुढं अनेक अनर्थांना बळी पडावं लागतं. त्यावेळी जनमानस सत्याकडं आशेनं बघायला लागतं, पण तोपर्यंत असत्यानं सत्याच्या आत्मविश्वासाच्या बुरुजाला सुरुंग लावलेले असतात. सत्याच्या प्रतिभेचे पंख क्रूरपणानं छाटून उद्ध्वस्त केलेले असतात. सत्यानं आता पुन्हा झेप घेऊच नये, सत्य हवालदिल झालं पाहिजे, पानिपतानंतर सत्याच्या वाट्याला केवळ पानिपतच आलं पाहिजे असे उद्दाम प्रयत्न उन्मत्त झालेल्या असत्याचे असतात. असत्याच्या क्रूर हसण्याचे अचकट विचकट मंद स्वर सगळीकडं घुमत असतात. हे क्रूर हसणं म्हणजे असत्यानं सत्याला पानिपताची करून दिलेली आठवण असते आणि तरीही सत्य असत्याकडून आत्मपरीक्षणाची बावळट अपेक्षा बाळगत असतं. नियती, प्रारब्ध ह्या खुळचट संकल्पनांच्या आवर्तात अडकून पडत असतं. अशा वेळी सत्यानं डगमगून न जाता परखड आत्मनिरीक्षण करायचं असतं, आत्मपरीक्षण करायचं असतं. आत्मपरीक्षण केल्यावर सत्याच्या लक्षात येतं स्वतःचा भोळसटपणा, अति औदार्य, अति अव्यवहार्यता, स्वतःच्या मूल्याविषयी बाळगलेला अधिक आत्मविश्वास, असत्याच्या हृदय परिवर्तनाबद्दल बाळगलेली खोटी आशा, असत्यावर नको तितका ठेवलेला अधिक विश्वास, असत्याला नको तितका दिलेला आश्रय, त्यासाठी झालेला कालापव्यय, त्यामुळं विस्कटलेली घडी, चुकलेले निर्णय ही अवमूल्ये स्वतःच्या पराभवासाठी कशी कारणीभूत ठरलेली आहे.
आत्मपरीक्षण केल्यावर सत्याच्या लक्षात येतं, आता गरज आहे स्वतःतल्या अवमूल्यांच्या बंदोबस्ताची. असत्य पुन्हा डोकं वर काढणार नाही याची खबरदारी घेण्याची. आता गरज आहे ती शौर्याची, धडाडीची, हुशारीची, कर्तबगारीची, पराभव धुवून काढण्याची, आपला दरारा पूर्ववत प्रस्थापित करून स्वतःची इभ्रत वाढवण्याची. अस्तनीत शिरू पाहणाऱ्या निखाऱ्यांपासून आणि पाठीत खुपसू पाहणाऱ्या खंजिरांपासून सावधता बाळगण्याची. स्वतःच्या विजयाची पताका पुन्हा फडकवण्याची. सत्याच्या विजयाचा इतिहास आपणच घडवला आहे ह्याची जाणीव ठेवण्याची. ह्या जाणीवेच्या धुंदीत सत्य इतिहासाची पानं उलगडायला लागतं. सत्याची नजर मराठ्यांच्या पानिपतानंतरच्या सोळा फेब्रुवारी सतराशे एकसष्ट ह्या तारखेवर खिळते. ही तारीख असते थोरले माधवराव पेशवे ह्यांच्या जन्मदिनाची. सत्याच्या स्वराज्याची पानिपतानंतर विस्कटलेली घडी नीट बसवणाऱ्या थोरले माधवराव पेशवे ह्यांच्या जन्मदिनाची. ही तारीख सत्याला नवी उभारी, नवी भरारी देत असते.